नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सरचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या सागरामध्ये एक चक्राकार तयार झाला आहे आणि त्याचा प्रभाव हा केरळ तसेच बेंगलोर या ठिकाणी एकदम जोरात होणार आहे. आणि जवळजवळ हा पाऊस केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे, लवकरच दाखल होण्याचा अंदाज आहे. केरळमध्ये 1 तारखेच्या आसपास केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. ते 28 ते 1 तारीख याच्या आसपास केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. आणि हा चक्राकार दाब तयार झाल्यामुळे हा अरबी समुद्रात चक्राकार दाब तयार झाला आहे आणि त्या दाबामुळे बेंगलोर, कर्नाटक, तसेच इकडे पाहिलं तर हैदराबाद या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे, एकदम जोरदार पावसाळी वातावरण आहे. आणि या चक्राकार दाबामुळे महाराष्ट्रात त्याचा पूर्वमोसमी म्हणजे पूर्वमोसमी आणि वाळवाचा पाऊस म्हटला जातो, तो पाऊस हा 21 तारखेपासून एकदम जास्त जाणवणार आहे. तर 21 तारखेपासून जवळजवळ हा पाऊस कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या भागामध्ये, नाशिक या भागामध्ये होणार आहे 21 तारखेपासून. आणि संभाजीनगर, अहमदनगर, बीड या ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. वातावरण ढगाळ होऊन पूर्ण वातावरण ढगाळ राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं तर पंढरपूर, जत, विटा, सोलापूर, बार्शी, करमाळा या ठिकाणी देखील पाऊस पडणार आहे. आता स्थानिक स्वरूपाचे ढग तयार होऊन स्थानिक स्वरूपाचे पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र 28 तारखेपर्यंत राहणार आहे आणि त्याचा जोर हा वाढतच राहणार आहे. तर आपण पुढच्या मॉडेलमध्ये बघू कोणत्या भागामध्ये जास्त जोर आहे ती. तर शेतकरी मित्र, उद्यापासून म्हणजे 21 तारखेपासूनच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात एकदम जोरदार पाऊस होणार आहे आणि एकदम पावसाळा असे वातावरण तयार झालं आहे. आणि हे अंदमान निकोबार बेटावर एकदम मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात या दोन्हीमध्ये देखील पूर्ण पावसाळी वातावरण तयार झाले आणि त्या प्रभावामुळं हे केरळ, बेंगलोर, हैदराबाद या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. तसेच इकडे पाहिलं तर पुढील 24 तासात नागपूर, जालना, नांदेड, सोलापूर, सांगली या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे पुढील 24 तासात. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र, हा पाऊस रोज प्रत्येक दिवशी हा पाऊस वाढतच जाणार आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पुणे, नाशिक, मुंबई या ठिकाणी.
पुढील 3 दिवसात एकदम जोरदार पाऊस पडणार आहे आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. तर आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. व्हिडिओ योग्य वाटला तर व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.